आता मुलांच्या आईवडिलांना पैसे मिळणार. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल किंवा दोन मुले असतील किंवा तीन मुले असतील तर वर्षाला 54,000 रुपये मिळणार. आता तुमचा मुलगा पहिलीला असो, दुसरीला असो किंवा 18 वर्ष पूर्ण झालेला असला तरी पैसे सर्व मुलांच्या आईवडिलांना आता मिळणार आहे. याआधी सरकार सगळ्या योजना मुलींसाठीच काढायचं, पण यावेळेस खास मुलांसाठी सरकारने एक विशेष योजना लागू केली. या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक मुलाला प्रति महिना 2250 रुपये म्हणजेच वर्षाला 27,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. हा पहा, महिला व बाल विकास विभागामार्फत त्याचा योजनेचा अर्ज तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या योजनेचं नाव आहे बाल संगोपन योजना. हाच अर्ज तुम्ही भरायचा आहे, त्याला लागणारी 7 कागदपत्र जोडून द्यायची आहे आणि लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये प्रत्येक मुलासाठी 2250 रुपये आता येणार आहेत. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या योजनेचे फॉर्म देखील आता सुरू झालेले आहे. मुलांच्या आई-वडिलांना मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या पोषणासाठी मुलांना 27,000 रुपये देण्यात येणार. मुलांच्या वयानुसार हा लाभ वेगवेगळ्या स्वरूपात दिला जाणार आहे. तुमचा मुलगा आत्ता जन्मलेला असू द्या, पहिलीमध्ये असू द्या किंवा दुसरीमध्ये, पाचवीत किंवा 18 वर्ष पूर्ण झालेला असू द्या, संपूर्ण राज्यात संपूर्ण पालकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता मुलांच्या पालकांना 54,000 रुपये देण्यात येणार. कालपासून अर्ज सुरू झालेले आहे, त्यामुळे आता हा बघा हा अर्ज कसा भरायचा, नक्की काय काय कागदपत्रे लागतात, कारण की हा अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये पैसे येणार नाही. बँक खातं याच्यासाठी कोणतं लागतं, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. आता पहा, सगळ्यात आधी तुम्हाला जर खोटं वाटत असेल की योजना खरी आहे की नाही याची तुम्हाला शंका येत असेल तर तुम्ही पाहू शकता ही वर्धा जिल्हा परिषदेची सरकारी वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही ते बघू शकता बाल संगोपन योजना असं लिहिलेलं आहे. ही योजना आहे पहा, हिचा योजनेचा तपशील आहे, आवश्यक कागदपत्र सगळे या वेबसाईटवर लिहिलेलं आहे. आता ही सरकारी वेबसाईट देखील आहे, त्यामुळे योजना 100% खरी आहे आणि जिचा लाभ तुमच्या मुलांना देखील आता मिळणार आहे. आता योजना खरी आहे हे जर समजलं असेल तर पुढे या योजनेचा फॉर्म कसा भरायचा तो आपण पाहूया. आता तुम्ही बघू शकता महिला व बाल विकास विभागामार्फत हा फॉर्म आहे. हा फॉर्म कुठे डाउनलोड करायचा याची लिंक देण्यात येणार आहे. हा प्रिंट काढून तुम्हाला भरून जमा करायचा. तर पहा या फॉर्ममध्ये काय काय गोष्टी असणार आहेत, हा फॉर्म व्यवस्थित कसा भरायचा, कुठे कुठे काय काय माहिती लिहायची आहे, कसे कसे कागदपत्र कुठून आणून जोडायचे आहेत आणि अतिशय महत्त्वाची टिप्स तुम्हाला जर तुमच्या मुलाला 100% पैसे मिळवायचे असतील तर अशी टिप्स देखील व्हिडिओच्या शेवटी सांगणार. आता सगळ्यात आधी बघू शकता बाल संगोपन योजनेचा हा फॉर्म आहे, ज्याच्या अंतर्गत प्रत्येक मुलाला 2250 रुपये देण्याची तरतूद याच्यामध्ये आहे. महिला बाल विकास विभागाचा फॉर्म आहे, हाच अर्ज तुम्ही भरायचा आहे. पहा योजनेचं नाव आहे बाल संगोपन योजना. पहा हा फॉर्म भरायचा आहे. आपण संपूर्ण सविस्तरपणे समजून घेणार आहोत पैसे मिळवण्यासाठी काय काय कागदपत्र, अटी शर्ती काय आहेत, कोण कोण अर्ज करू शकतं, कोणत्या मुलांसाठी योजना आहे. पहा 2025 जवळपास संपत आलं, त्यामुळे राज्यातील सर्व नागरिक माता भगिनींसाठी ज्यांना मुलगा आहे त्यांच्यासाठी विशेष योजना सुरू करण्यात आली. तर याचे पैसे कशा पद्धतीने मिळवायचे सगळं सविस्तर आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात आधी मुलांसाठी योजना आहे. मुलांना 2250 रुपये प्रति महिना म्हणजेच वर्षाला 27,000 रुपये कसे मिळतात, याचा अर्ज कसा भरायचा, कागदपत्र कोणती, कोणते कोणते पालक अर्ज करू शकतात, सगळं सविस्तर सांगतो. आता पहा, राज्यातील बालकांच्या संगोपनासाठी एक विशेष सरकारी योजना राबवली सुरू झालेली आहे. मुलांचं वय 0 ते 18 असणं आवश्यक आहे. 18 वर्षाच्या आतील मुलांसाठी खास करून योजना आहे. बाल संगोपन योजनेअंतर्गत हे जे अनुदान आहे, पहा, पूर्वी हे अनुदान 1100 रुपये होतं, नंतर 2250 रुपये करण्यात आलं. महागाई वाढवल्यामुळे अनुदान वाढवण्यात आलं. आता पहा, याचा लाभ कसा दिला जातोय, तर लाभ जो आहे तो पात्र लाभार्थ्यांना कॅश स्वरूपात पूर्वी दिला जायचा, म्हणजे रोख पैसे दिले जायचे, पण आता बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाते. त्यामुळे मुलांच्या आणि पालकांच्या एकत्रित नावाचं जॉईंट अकाउंट उघडावं लागतं. कदाचित पालकांचं जरी असेल किंवा मुलांचं जरी असेल की मुलांचं मायनर अकाउंटला देखील लाभ मिळू शकतो. आता पहा, कोणत्या बालकांचा समावेश याच्यामध्ये होत असतो, कोणत्या पालकांच्या मुलांना हे पैसे मिळतात, पैसे बँक खात्यात येण्यासाठी नेमकं काय करायचं, सगळं तुम्हाला सांगणार आहे. पण याआधी याच्यासाठी काय कागदपत्रे लागतात ते जाणून घ्या, कारण की कागदपत्र काढायला वेळ लागत असतो. तुम्ही बघू शकता. तर बालसंगोपन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते लागतात पहा. पालकाचा आधार कार्ड, त्यानंतर बालकाचा आधार कार्ड, त्याचा जन्म दाखला, त्यानंतर बोनाफाईड सर्टिफिकेट, त्यानंतर लागतो त्याचा रहिवासी पुरावा, त्यानंतर आईवडील जर मृत झाले असतील तर त्यांचं मृत्यूचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, कुटुंबाचा एकत्रित फोटो, त्यानंतर बालक जर दिव्यांग असेल तर दिव्यांग असण्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग बालकाचा पूर्ण फोटो, पालकाचं बँक अकाउंट, पोस्टाचं पासबुक, त्यानंतर एक महत्त्वाचं कागदपत्र जे लागतं म्हणजे ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं नाहीये अशा प्रकारचीच बालके पात्र असतील. आता त्यानंतर तुमच्याकडे जर पुरावे नसतील तर तुम्ही वीज बिल देऊ शकता, घरपट्टी, पाणीपट्टी याचा पुरावा देऊ शकता किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला देऊ शकता. तर अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला द्यायचे आहेत. आता ही झाली कागदपत्र. आता त्यानंतर फॉर्म कसा भरायचा हे लक्षपूर्वक पाहत राहा. आता हा पहा, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य, बाल संगोपन योजनेअंतर्गत करावयाचा अर्ज स्पष्ट लिहिले पहा. बालकाचं संपूर्ण नाव व पत्ता, जन्मदिनांक, जात व धर्म, त्याची इयत्ता, त्यानंतर इथे बोनाफाईड त्या ठिकाणी लिहायचं आहे, त्यानंतर पालकाचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, त्यानंतर पत्ता जो आहे तो तुम्ही लिहायचा आहे, दूरध्वनी क्रमांक व्यवस्थित लिहायचा आहे, बालकाची कौटुंबिक स्थिती लिहायची आहे, बालकाच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे हे इथे लिहायचं आहे, शेती व्यवसाय आहे का इथे आहे का लिहायचं असेल, नसेल तर नाही, त्यानंतर लाभाची आवश्यकता हे त्या ठिकाणी लिहायचं आहे. सदर ह्या सर्व गोष्टी त्यानंतर जोडायच्या. त्यानंतर आवश्यक कागदपत्र पुन्हा एकदा बघून घ्या पहा. उत्पन्नाचा दाखला, आई वडील पाल्याचे आधार कार्डचे झेरॉक्स कार्ड, त्यानंतर कुटुंबाचा एकत्रित फोटो, मुलाचं बोनाफाईड प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, आई वडील मृत झाल्यास मृत्यूचं प्रमाणपत्र, आई वडिलांचं बँक पासबुक, दिव्यांग प्रमाणपत्र आणि इतर कागदपत्रे. आता हा फॉर्म आहे, लक्षपूर्वक पहा. या योजनेसाठी आता पात्र कोण असणार, कोण कोण पात्र आहे, तर पहा लक्षपूर्वक ऐका. अनाथ बालके किंवा अशी बालके की ज्यांचे आई वडील यापैकी एकाचा तरी मृत्यू झालाय, अशी बालके त्यांना त्या ठिकाणी ही पात्रता योजनेची असणार आहे. त्यानंतर तिसरा टाईप जो आहे पहा बालकांचा, की कोविडमध्ये जर एखाद्या आई वडिलांपैकी कोणाचा जरी मृत्यू झालेला असेल किंवा एक पालक असणारी मुले किंवा पालकांचा मृत्यू झालाय किंवा मृत्यू जरी नाही झाला पण घटस्फोट झालाय, विभक्तीकरण झालंय आणि एकच महिला किंवा पुरुष त्या मुलाला सांभाळत आहे किंवा परित्याग झालाय किंवा अविवाहित मातृत्व आहे किंवा गंभीर आजारामुळे पालक रुग्णालयात आहे किंवा विघटित झालेला असेल तर अशा प्रकारच्या, किंवा कुष्ठरोग झालेला असेल तर अशा प्रकारच्या पालकांचा, किंवा जन्मठेप भोगत असणाऱ्या कैद्यांची बालके असतील, तीव्र मतिमंद बालके असतील, HIV ग्रस्त बालके असतील, अशी बालके किंवा शाळेत न जाणारे बालकामगार, अशा पालक जे आहेत तर ज्यांची स्थिती खूप नाजूक आहे किंवा खूप कमी परिस्थिती फार नाजूक आहे किंवा पैसेच कमवण्याचं साधन त्यांच्याकडे उपलब्ध नाही आहे, तर त्यांच्यासाठी, त्या बालकांच्या पालकांसाठी हे असणार आहे. हा जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्ही भरून देऊ शकता. महिला व बालकल्याण विभागामध्ये तुमच्या तालुका महिला व बालकल्याण विभागाचं जे कार्यालय आहे तिथे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. तुम्ही जास्त करून जे बालके अनाथ आहे किंवा एकच पालक असणाऱ्या बालकांसाठीही त्या ठिकाणी एक योजना आहे किंवा जे एक आईवडिलांची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे त्यांनी त्या ठिकाणी अर्ज करू शकता. जर तुम्ही तुमच्या जवळचं जे महिला व बालकल्याण विभाग आहे तिथे जाऊन या फॉर्मची चौकशी करू शकता. तुम्ही पात्रतेच्या निकष अटी व्यवस्थित तिथे जाऊन समजून घेऊ शकता. जर तुमचा त्या ठिकाणी अनाथ बालक कोणी जर असेल तर त्याच्यापर्यंत ही माहिती तुम्ही नक्की पोहोचवा, कारण की एक पालक आहे आणि एक पालक नाही आहे किंवा दोन्ही पालक आहे आणि त्यांची जी आर्थिक परिस्थिती अत्यंत गरीब आहे किंवा कुठल्या तरी आजाराने ते त्या ठिकाणी ग्रस्त आहे, तर अशा पालकांच्या मुलांना हा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही गरजूपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. 2250 रुपये वर्षाला 27,000 रुपये म्हणजे फार मोठी रक्कम आहे. त्या मुलाचा नक्कीच त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ तुमच्यापुरता मर्यादित न ठेवता तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हा शेअर करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. या योजनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.